पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी शेतकरी आणि श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असे ठणकावून सांगणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, दुर्लक्षित, शोषित, पीडित समाजाच्या मनामनात क्रांतीची ठिणगी पेटवणारे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या चौकात नेऊन गाजवणारे, स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी योद्धा, विचारवंत, साहित्यिक, प्रबोधनकार आणि समाजसुधारक, थोर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने निफाड तालुक्यातील कसबे सुकणे येथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रचिम प्रतिमेची पूजा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे यांचा जयजयकारांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी साहित्यरत्न प्रतिष्ठान कसबे सुकणे यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कसबे सुकणे गावातील ग्रामस्थांसह मातंग समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊंच्या जयंती उत्सवानिमित्ताने होणारे नियोजित अनेक कार्यक्रमांच्या आयोजनामुळे अकरा तारखेला मिरवणूक आदी कार्यक्रम ठेवण्यात आल्याचे आयोजकांनी कळवले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते.
नावाच्या कादंबरीवर लोक पीएच डी करतात. ही ताकद ही अण्णाभाऊ साठेंनी आणि आपल्या समाजाची आहे, ही लक्षात घ्या. अण्णाभाऊ साठेंचं काम फार मोठं होतं समाजासाठी. खूप त्यांनी या ठिकाणी सडा सोसल्या आणि शेवटच्या काळात असा त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी असं अंत झाला.
त्यांच्या त्यांनी महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये पण सहभाग घेतला होता आणि दलित चळवळीत, दलित साहित्यामध्ये त्यांचा हातखंडा होता. आणि त्यांनी शाहीर शायरीची वैजयंता जो पिक्चर आहे त्याच्यामध्ये जी शायरी तयार केली आहे, तर त्याच्यावरून त्यांचं जे शाहीर म्हणून जे प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये, जर शाहीर म्हणून जर कोणाचं नाव येतं तर अण्णाभाऊंचं सगळ्यात पहिलं नाव येतं. आणि आज हे त्यांच्या एकशे पाच जयंतीमुळं आपण इथे सगळे जमलो आहे, त्यामुळं त्यांच्या जयंतीला आज अभिवादन आहे आणि तुम्हा सर्वांना त्या शुभेच्छा आहे. धन्यवाद.
कार्तिक ज्ञानेश्वर भालेराव. मी आता दुसरी ब मध्ये शिकत आहे. आज मी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माहिती सांगत आहे. यांचा जन्म ए एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी वाटेगाव, सांगली जिल्ह्यात झालं. त्यांनी तमाशा, लोकनाट्य आणि लावण्यामध्ये योगदान दिले. फकीरा ही त्यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी आहे. त्यांचे कार्य आजही अनेकांना प्रेरणा देते. एवढे बोल मी माझे भाषण संपवते. जय हिंद.